स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य भव्य दिव्य असं नागठाणे येथे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. मैदानाला प्रारंभ झालेला आहे. मित्रांनो, आज तुम्हाला माहीत असेल आपला लाडका बकासुरच्या दावणीचा महाराज देखील पळण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, तर पंचावन्न गटात महाराजच्या नावानं चिट्ट्या आहे, बकासुरच्या नावानं चिट्ट्या आहे. मित्रांनो, तर महाराज नक्की कोणत्या गटात पळणार आहे किंवा पळाला याची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहतच असाल महाराजला अतिशय सुंदर असं स्पीड आहे. मित्रांनो, महाराज कोणत्याच नंदीला कमी पडत नाही, अतिशय सुंदर असं धावत आहे. मित्रांनो, आज आपला सर्वांचा लाडका महाराज गट क्रमांक सहामध्ये पळालेला आहे. मित्रांनो, तर नक्की काय घडलं, दोन नंबर तासावरून अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. एक नंबर तासावरची गाडी मित्रांनो मागे राहिल्यामुळे आज महाराज आणि राणा हा नंदी पळाला गट क्रमांक सहामध्ये. आणि मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये नागठाणे मैदानामध्ये महाराज दोन नंबरला उतरलेला आहे मित्रांनो, आणि एक नंबरला झरेकरांचा बाजी ही गाडी लागलेली आहे. आणि आज अतिशय सुंदर असे राणा आणि महाराजची गाडी पळाली मित्रांनो, दोन नंबरला उतरलेले आहे. असो हारजीती होतच असते. नक्कीच बकासुरच्या आशीर्वादानं महाराज देखील चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यात पळतोय आणि लवकरच कमबॅक करेल मित्रांनो. तर बघूया आता वादळ कशी कामगिरी करतोय. गट क्रमांक पंचावन्नमध्ये पळणार आहे वादळ मित्रांनो. धन्यवाद.